नमस्कार, KTVच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. मुस्लिम समाजाचा विश्वास संपादन करण्यास आम्ही कमी पडलो, आमदार उदय सामंत यांनी व्यक्त केली खंत. विधानसभा निवडणुकीत आम्ही कमी पडलो नसून हा तर EVM machine घोटाळा, शिवसेना उबाठा गटाचे ज्येष्ठ नेते विनायक राऊत यांचा आरोप. मुकुल माधव फाउंडेशन आणि फिनोलेक्स कंपनीचे विकलांग पुनर्वसन कार्य कौतुकास्पद, जिल्हा आरोग्य अधिकारी अनिरुद्ध आठले यांचं प्रतिपादन. आणि रत्नागिरी शहरातील बांगलादेशी आणि रोहिंग्यांची तपासणी करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. मुस्लिम समाजाचा विश्वास संपादन करण्यासाठी आम्ही कमी पडलो, परंतु लोकसभेपेक्षा जास्त मतं आम्ही मुस्लिम मोहल्ल्यात घेतली असल्याचं सांगत यापुढे आम्ही मुस्लिम समाजाचा विश्वास संपादन करू असा विश्वास आमदार उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे.
नाही, एक महत्वाची गोष्ट त्याच्यामधली आहे की ज्या मी 4 निवडणुका आजपर्यंत लढलो त्याच्यामध्ये मला होणारं मतदान हे प्रत्येक बूथवर जर आपण बघितलं तर आहे तसं राहिलेलं आहे.
आज सगळ्या बूथपैकी 62 बूथ मी मायनस आहे, बाकी सगळे बूथ मी पुढे आहे. तर ह्या बूथचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर मुस्लिम बांधवांमध्ये जो विश्वास संपादन करायला आम्ही पाहिजे होता तो पुन्हा एकदा यावेळी आम्ही कमी पडलो, परंतु लोकसभेपेक्षा जास्त मतं आम्ही मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये घेतली, पण विश्वास संपादन करायला कमी पडलो. भविष्यामध्ये आम्ही ते करू. पण माझी मुस्लिम बंधू भगिनींना देखील विनंती आहे की ज्या फेक नरेटिव्हवर आपण विश्वास ठेवतो तो शेवटी फेक नरेटिव्ह आता बाजूला पडून थम्पिंग मेजॉरिटीनं महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आलं. आणि बाकीच्या प्रोसेसमध्ये मी तुम्हाला सांगितलं की सगळे पदाधिकारी, शिवसैनिक, भाजपाचे पदाधिकारी, मित्रपक्षाचे पदाधिकारी या सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं होतं आणि विशेषतः संघानं देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं. याचं कारण तिन्ही नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे की माझी लाडकी बहीण योजना याच्यामुळे 6% मतदान वाढलं महिला भगिनींचं. त्याच्यानंतर हे सगळे फॅक्टर जे मी सांगितले ते लाडका भाऊ म्हणून स्टायपेंडची स्कीम होती, वरिष्ठांना आपण सहकार्य केलेलं होतं, ज्येष्ठ नागरिकांना सहकार्य केलेलं होतं, संघानं मतदानाचा आकडा वाढवण्यासाठी काम केलं, या सगळ्याची प्रचिती 234 प्लस आहे. विरोधकांना स्वतःचा विरोधी पक्षनेता नेमता येऊ नये अशा पद्धतीची परिस्थिती महाराष्ट्रानं केल्यानंतर ते असं बोलणारच आहेत. आणि मी म्हणूनच मगाशी सांगितलं की जे काही 20, 16 आणि 10 असं काहीतरी आहे त्यातल्या आजूबाजूला कुठं जाणार नाही त्याची दक्षता त्यांनी घ्यावी.
आमदार उदय सामंत हे रत्नागिरीत आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी येत्या काही काळात उबाठाचे जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते शिंदे शिवसेनेत सोबत येणार असल्याचं सांगत आमचा अस्त करणारे आता ते स्वतः अस्ताला गेले असल्याचं म्हणाले.
मी अजून त्यांच्याशी चर्चा केलेली नाही, परंतु पुढच्या 5 ते 6 दिवसामध्ये मी त्यांच्याशी चर्चा करेन आणि मला खात्री आहे की मी मगाशी जे बोललो, मी एखाद्याच्या विरोधामध्ये असला तरी मी उपद्रव देत नाही, मी कोणाची मानहानी करत नाही, मी कोणाची बदनामी करत नाही, माझ्यावर टीका करणाऱ्यांबरोबर देखील मी चांगल्या पद्धतीनं वागतो, याची प्रचिती तुम्हाला पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये येईल. फार मोठे जिल्ह्यातले उबाठाचे काही नेते हे आमच्या सोबत आपल्याला आलेले दिसतील. आणि मी परवा देखील सांगितलं की ते येतील, संघटना आमची वाढेल, परंतु आज जे जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे ते शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे, भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केलंय, राष्ट्रवादीच्या केलं आणि मित्रपक्षांच्या केलंय. आमचे कार्यकर्ते देखील अतिशय सक्षम आहेत आणि म्हणूनच काही लोकांची जी इच्छा होती की राजापूरमधनं किरण सामंत पराभूत व्हावेत, उदय सामंत रत्नागिरीतनं पराभूत व्हावेत, शेखर निकम तिकडनं पराभूत व्हावेत, हे सगळे मनसुबे धुळेला मिळालेले आहेत. आणि म्हणून ज्यांच्या मनामध्ये हे होतं त्यांनी आता तरी सुधारलं पाहिजे की आमच्या विरोधामध्ये किती खटाटोप केला तरी मतदार हे आम्हालाच आशीर्वाद देतात, मतदार हे आम्हालाच सहकार्य करतात, हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. काही लोक आमचा अस्त करायला निघाले होते, त्यांचा स्वतःचा अस्त झालाय काजी साहेब. आणि 2004ला राजकीय माझा उदय झालेला होता, तसाच 2024ला झालाय आणि तो आता किरणसह झालेला आहे. त्याच्यामुळे आमचा अस्त करणारे अस्ताला गेलेले आहेत.
विधानसभेत आम्ही कमी पडलो नसल्याचं सांगत EVM मशीनचा घोटाळा 100% झाल्याचं मत शिवसेना सचिव तथा माजी खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलंय आणि येत्या काळात पुन्हा एकदा आमचा भगवा फडकवू असा विश्वास व्यक्त केला आहे.
ह्या पिछेहाटीमध्ये आमचा कार्यकर्ता कुठे कमी पडला असं नाही आहे. वारेमाप पैशाचा दुरुपयोग करायचा, कोकणी लोकांना मतदानाच्या निमित्ताने खरेदी करायचं आणि ही जी काही EVMचा जो गोंधळ आहे, घोटाळा आहे, तो मात्र या ठिकाणी 100% झालेला आहे या दोन्ही जिल्ह्यामध्ये आणि त्याच्यातून त्यांना मिळालेला तो विजय आहे. हा मेरिटवर मिळवलेला विजय नाही आहे. पुनश्च एकदा आम्ही उभे राहू आणि आता जे आमच्यावर ज्यांनी पिछाट केल्याचं छाती काही जण डरकाळी फोडून सांगतायत, कोल्हेकोई करून सांगतात, त्या सगळ्यांना त्यांची जागा दाखवून देऊन आमचा भगवा झेंडा फडकवून दाखवू.
शिवसेना सचिव विनायक राऊत हे रत्नागिरी दौऱ्यावर आले असता त्यांनी संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला.
पण ह्याच विधानसभा मतदारसंघामध्ये मागच्या वेळेला जे आता निवडून आलेले आहेत त्यांचं लीड तपासा आणि आत्ताचं लीड, म्हणजे लोकांनी आपटलंय की तुम्हाला जिंकून दिलंय ते कळून येईल. ठीक आहे, पण आत्ताचा जो भाजपाचा जो विजय आहे किंवा आता शिंदे गटाचा विजय आहे, हा मेरिटचा विजय नाही आहे. हा EVM मध्ये केलेल्या हेराफेऱ्यातून मिळवलेला विजय आहे. त्यामुळे ह्या विजयाला मेरिटवर मिळवलेला विजय हे मानायला आम्ही तयार नाही आहे. चर्चा ही चर्चाच असते, सत्यात कधी उतरेल त्यावेळेला पाहूया.
मुकुल माधव फाउंडेशनच्या मुख्य ट्रस्टी रितू प्रकाश छाबरिया यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेले आरोग्य क्षेत्रातील कार्य उल्लेखनीय आणि प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठले यांनी केलं आहे.
आज 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्ताने आज मुकुल माधव फाउंडेशन आणि फिनोलेक्स कंपनीने आज इथं एक चांगलं चर्चासत्र आयोजित केलेलं आहे की ज्याच्यामध्ये इंटरॅक्शन होणार आहे. आपले सेरेब्रल पाल्सीची जी मुलं आहेत ते आणि शाळेतील मुलं यांची अतिशय चांगली इंटरॅक्शन होणार आहे. मुकुल माधव फाउंडेशनतर्फे सेरेब्रल पाल्सीच्या मुलांना दर महिन्याला कॅम्पच्या मार्फत ज्या सर्व सोयीसुविधा आणि त्यांचं पूर्णपणे जे रिहॅबिलिटेशनचा जो कार्यक्रम जो चालू आहे तो अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं चालू आहे आणि त्या मुलांच्यामध्ये खूप मोठी इम्प्रूव्हमेंट आपल्याला झालेली दिसते. याचीच माहिती त्यांच्या मुलांना देण्याकरताच सर्व शाळेतील मुलं आज इथं आलेली आहेत. ते सुद्धा एकमेकांशी बोलणार आहेत, ते सेरेब्रल पाल्सीच्या मुलांचं ते मनोरंजनही करणार आहेत. तर अशीच ही चांगली योजना ही चालू आहे, याबद्दल मी त्यांना खूप मोठ्या शुभेच्छा देतो.
3 डिसेंबर जागतिक विकलांग दिन मुकुल माधव फाउंडेशन आणि फिनोलेक्स कंपनीतर्फे रत्नागिरीत साजरा करण्यात आला. यावेळी विकलांग मुलं समाजाचा एक अविभाज्य घटक आहेत, त्यांना समाजात वावरताना कोणतीही समस्या येणार नाही आणि ही मुलं सरळ सोपी जीवनशैली अंगीकारतील असा मुकुल माधव फाउंडेशनचा संकल्प आहे. त्यामुळेच मुकुल माधव विद्यालयाच्या विद्यार्थ्यांबरोबर ही मुलं संगीत, गायन, चित्रकला अशा विविध करमणुकीच्या कार्यक्रमात सहभागी होऊन आनंदी झाली असल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान गेली 7 वर्ष फिनोलेक्स इंडस्ट्रीज आणि मुकुल माधव फाउंडेशनच्या ट्रस्टी रितू प्रकाश छाबरिया यांच्या मार्गदर्शनाखाली विकलांग मुलांसाठी पुनर्वसन केंद्र चालू आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील 200 पेक्षा अधिक विकलांग मुलांची तपासणी करून उपचार देत असल्याचं डॉक्टर प्रतीक कांबळे म्हणाले.
नमस्कार, मी डॉक्टर प्रतीक कांबळे, मुकुल माधव फाउंडेशन रत्नागिरी. आज वर्ल्ड हँडिकॅप डे आहे आणि त्यानिमित्ताने आपल्या CP सेंटरमध्ये रत्नागिरी फिनोलेक्स फेज 2 कॉलनीमध्ये आपण एक छोटासा प्रोग्राम आपण इथे सादर करीत आहोत. आज वर्ल्ड हँडिकॅप डे निमित्ताने जे आपले CP सेंटरमध्ये जे सेरेब्रल पाल्सीचे पेशंट्स येतात ते जवळजवळ एक 20-25 पेशंट आपण डेली इथे आपण बघतो. त्यांची ट्रीटमेंट आपली डेली होते. वर्षातून 2 आपले मेगा कॅम्प होतात आणि पुण्याचे डॉक्टर्स येऊन आपल्या मुलांसाठी जास्त चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करतात. सो ते ह्या मुलांसाठी आपण एक वेगळा काहीतरी प्रोग्राम करावा किंवा त्यांच्यासाठी एक वेगळा दिवस, रोज आपण नॉर्मल थेरपी सुरू असते, ट्रीटमेंट सुरू असते. सो आज एक त्यांच्यासाठी स्पेशल दिवस म्हणून आपण साजरा करतोय. तर आपल्या जिल्ह्याचे DHO Athale sir आले होते किंवा गावडे सर, ॲडिशनल DHO आपले गावडे सर आज येऊन गेले, आपल्या मुलांना इंटरॅक्शन करून गेले. तसंच आपले फिनोलेक्स इंडस्ट्रीचे मॅनेजमेंटचे सर येऊन गेले आणि आपल्या मुकुल माधव शाळेचे विद्यार्थी, 10वीचे विद्यार्थी आज आपल्या इथे आलेले आहेत, जे आपल्या मुलांना एक एंटरटेनिंगसाठी गाणं म्हणून दाखवतील किंवा त्यांच्यासाठी एक खेळीचं वातावरण तयार करण्यासाठी आज मुलांची इथे उपस्थिती लाभलेली आहे. तर या सगळ्या गोष्टीचा जो आपण दरवर्षी दररोज जो आपल्या सेरेब्रल पाल्सी मुलांसाठी आपण जो प्रोग्राम राबवतो, त्या प्रोग्राम राबवण्याचा सगळ्यात मोठा हात म्हणजे आपल्या लाडक्या मॅनेजिंग ट्रस्टी ऋतू साबळे मॅडमचा खूप मोठा हात आहे. त्यांचं एक स्वप्न होतं की रत्नागिरी जिल्ह्यामधले सेरेब्रल पाल्सीचे पेशंट्सना प्रॉपर ट्रीटमेंट मिळावी आणि त्याप्रमाणे हे आपण काम इथं अविरत करत आहोत. आपल्या इथे डॉक्टर प्रतीक, मी स्वतः डॉक्टर प्रतीक, डॉक्टर रूपा माकोडे, डॉक्टर अभिषेक गांधी असे आमची टीम आहे, जे आपण रोज इथे फिजिओथेरपी ट्रीटमेंट आणि स्पीच थेरपी ट्रीटमेंट आपण इथे देत असतो. तर आजच्या वर्ल्ड हँडिकॅप डे निमित्त मी सगळ्या मुलांना शुभेच्छा देतो आणि मी as a doctor Mukul Madhav foundation तर्फे मी रत्नागिरी जिल्ह्यातील सगळ्या सगळ्या माझ्या माणसांना मी असं अपील करेन की आपल्या इथे अशा मुलांबद्दल तुम्हाला कोणीही जर आढळत असेल तर प्लीज आमच्याशी संपर्क साधावा. आपण त्या मुलांबद्दल जेवढं काय करता येईल, ट्रीटमेंट असेल किंवा त्यांचं पुढचं काही ऑपरेशन्स करता येत असेल, तेवढं आपण सहकार्य करत आहोत मुकुल माधव फाउंडेशन तर्फे. त्यानिमित्ताने मी thank you बोलतो. धन्यवाद.
या कार्यक्रमात सहभागी झालेल्या मुकुल माधव फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिक्रिया KTV न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या.
Good morning everyone. I am Miss Aishwarya Kelkar from class 10th. I am studying in Mukul Madhav Vidyalaya. Today, we all got an opportunity to visit Finolex CP Center. Here, we met many children and we got to know about the problems and struggle in their life. Finolex Industries and Mukul Madhav Foundation is working really hard to overcome their problems. I am so thankful to Mrs. Ritu ma'am, Finolex Industries, Mukul Madhav Vidyalaya and Foundation to give us an opportunity to visit such a wonderful place and giving us a practical experience in visiting such a wonderful place. Thank you so much.
Good afternoon, everyone. Myself, Faiz Asghar Ali Haju from Standard 10. I am studying in Mukul Madhav Vidyalaya. Today, on the occasion of National Disabled Day, our class visited Finolex Colony situated in Ratnagiri. Here we come to saw various differently able children who are suffering from various disabilities. We know that in our country there are many children who are facing from various disabilities and are not provided with all the necessities. Here we visited this colony to entertain these children and to tell them our life stories. And we came here to take teachings from them. And also Mukul Madhav Foundation is doing a great work by providing all the necessities and helping these differently able children. And at last, I thank Ritu Madam for providing us a visit to here and making these children feel entertained, and we felt emotional by hearing their stories. And we would try to come here once again, and we will surely not forget this memorable thing in our life. Thank you.
Good morning to one and all. I am Swara Bartakke from class 10. Today we visited CP Center. There we saw many cerebral palsy students. We felt so lucky that we study in Mukul Madhav Vidyalaya, and Mukul Madhav Vidyalaya has taken an initiative to help such children. And we also got a chance to help such children. We entertained them, we told them stories, we sang poems for them, and seeing them smile really made my day. Thank you.
Ratnagiri शहरातील काही बिल्डर्सनी स्वतःचा व्यवसाय व्हावा यासाठी बिल्डिंगच्या खाली अनधिकृतपणे प्रार्थनास्थळं बांधली आहेत. त्यामुळे लहान मुलं आणली जातात आणि त्यांना काय प्रशिक्षण देतात हे तेथील रहिवाशांना माहीत नाही. भविष्यात काही अनर्थ घडू नये यासाठी याची चौकशी करावी अशी मागणी करण्यात आल्याचं मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश सौंदळकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
एक परवा विषय आमच्याकडून कलेक्टर ऑफिसला आम्ही गेलो होतो आणि अनधिकृत असणारे विहंगे आणि रोहिंगे आणि बांगलादेशी यांच्याबद्दल आपण पत्र दिलं होतं आणि लवकरात लवकर त्याची आपण चौकशी करावी, कारण इथे येणारे जो लोंढा आहे त्याची नोंदणी कुठेही नसते, स्थानिक पोलीस स्टेशनला त्याची नोंदही नसते आणि यांच्यापासून आपल्याला रत्नागिरीमध्ये धोकाही होऊ शकतो. कारण आमच्यासमोर एक गोष्ट अशी झाली की चालता बोलता कोणाची छेड काढली जाते, ते त्या माणसाला जर कधी विचारलं असता की तो माणूस कोण होता, कोणाचा होता, याचा पत्ता लागत नाही आणि त्यामुळे हा विषय आम्ही हाताळलेला आहे आणि ह्या विषयाची चौकशी करण्यासाठी SPनाही पत्र दिलेलं आहे. ते करत असताना काल एक आमच्याकडे एक तक्रार आली की स्थानिक लोकांनी तिथे अशी तक्रार दिली की काही बिल्डिंगच्या खाली प्रार्थना स्थळे उपलब्ध केली झालेली आहेत आणि ती प्रार्थना स्थळे तिथे बाहेरून छोटी छोटी मुलं आणली जातात आणि ती तिथे मुलं आहेत, ऑलरेडी आम्ही पाहणी केली आणि ते मुलांना काय प्रशिक्षण देतात हे कोणाला काही माहीत नाही. परत चारही खिडक्याला बंद असतात. बरं, तिथे आपला मुस्लिम बांधव जिथे आहे स्थानिक, तो आपला स्थानिक मुस्लिम बांधव, त्यांनाही कदाचित हे माहिती नसेल की ही मुलं कुठून आली, बरं यांना काय प्रशिक्षण दिलं जातं, कोणत्या राज्यातून आलेले आहेत हे हा पत्ता नाही. त्यामुळे तिथल्या आजूबाजूच्या ज्या बिल्डिंगवाल्यांनी आमच्याकडे तक्रार दिली, त्या तक्रारीच्या माध्यमातून आम्ही तिथे पाहणी केली तर मला वाटतं बऱ्याच बिल्डिंगमध्ये अशा प्रकारे प्रार्थनास्थळं अनधिकृतपणे तिथे चालू आहेत. याच्या पाठीमागे आमचा सगळ्यांचा एकच उद्देश आहे, भले मुस्लिम आमचे बांधव आहेत, त्या मुस्लिम बांधवांविरुद्ध आमचं काही तक्रार नाही, परंतु त्यांनीही लक्ष द्यावा की आपल्या एरियामध्ये बाहेरून येणारे जे लोक आहेत, बांगलादेशी असतील किंवा जी छोटी मोठी मुलं जी इथे येतात शिक्षणासाठी, एक शिक्षण कसलं घेतात, कशासाठी घेतात आणि कोण आले आहेत, कारण शेजारच्या लोकांनाही माहिती नसेल. उद्या यांच्यापासूनच जर प्रशिक्षण जर बाहेरच्या लोकांना जर दिलं एखाद्या घातपाताचं, तर मग इथे रत्नागिरीचं काय होईल किंवा या राज्याचं काय होईल. तर आपल्या स्थानिक मुस्लिम बांधवांना पण विनंती की आपल्या शेजारी राहणारे लोक किंवा तिथे राहणारे लहान मुलं तिथं काय शिक्षण घेतात, तिथे काय करतात, ते आपणही जागृत राहायला पाहिजे आणि त्याची तात्काळ आपल्याला जर गैरव्यवहार वाटल्यास तर तात्काळ संबंधित खात्याकडे किंवा पोलिसांकडे आपण तक्रार दिली पाहिजे. हा आमचा प्रश्न होता.
दरम्यान रत्नागिरीत राहणाऱ्या आमच्या मुस्लिम बांधवांविरोधात आमची काहीही तक्रार नाही, मात्र त्यांनी याकडे लक्ष देऊन बाहेरून येणारे बांगलादेशी, रोहिंगे तसेच नेपाळी असतील, त्याचबरोबर बाहेरून येणारी छोटी मुलं ते काय शिक्षण घेतात याची माहिती घेऊन तात्काळ पोलिसांना कळवावं असं आवाहन मनसे पदाधिकाऱ्यांनी यावेळी केलं आहे.
आपला जो महाराष्ट्रातील मुस्लिम समाज असेल किंवा कोकणातील मुस्लिम समाज हा मुळात आपण ह्या ह्याच्याकडे कधीच नव्हतो, जातीचे नव्हतो.
या भानगडीत पडत नाही.
पण बाहेरचे लोंढे जेव्हा येत आहेत ते कुठेतरी कसं होतं, त्यामध्ये आपण कोकणी मुसलमान किंवा महाराष्ट्रीय मुस्लिम हा ओळखला जात नाही आणि त्याच्यामुळे सुक्याबरोबर ओलं जळतं तशी हे होतंय. म्हणून जिल्हाध्यक्ष साहेबांचं पहिलं म्हणणं असं होतं की हे लक्ष जसं आम्ही फक्त आता प्रशासनाला सांगतोय की हे लक्ष घाला, तसंच स्थानिक मुस्लिम समाजानेही त्याच्यामध्ये लक्ष घालून की ज्यांच्यामुळे जो वाद निर्माण होत आहेत ते कुठेतरी थांबतील आणि जो आपला सलोख्या चालू होता रत्नागिरीमध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये तो कुठेतरी डिस्प्यूट होणार नाही याचंही भान राखलं जाईल.
त्यांना
या 10-15 वर्षापूर्वी जी रत्नागिरी आपण बघितली ना, तर आपण सर्व धर्म एकदम व्यवस्थित राहतो, एकमेकाच्या गडग्याला गडगे लागून आहेत आपले सर्व, अगदी इतर धर्मीय व्यवस्थित राहतो एकमेकाच्या. पण ह्याची सुरुवात कोणी केली की बाबा स्पेसिफिक धर्मियांसाठी वेगळ्या सुविधा तिथे बिल्डिंग बांधताना द्यायच्या किंवा ह्याच्यासाठी तो अशा सुविधा, याची सुरुवात कोणी केली नाही ह्या प्रशासनानं शोधून काढावं. कारण की भविष्यात शांतता असलेला आणि एकमेक सर्व धर्मियांमध्ये चांगल्या पद्धतीने संबंध असलेल्या रत्नागिरीमध्ये ह्याची नको त्या गोष्टी सुरू होण्याची सुरुवात असेल. तर प्रशासनाला आमची यामार्फत विनंती आहे की अशा कुठल्या विकासक जर हे धार्मिक ध्रुवीकरण करायला बघत असेल तुम्ही त्यांच्यावरती कडक कारवाई करा. या अशा पद्धतीच्या इमारतींची मागणी कोण स्पेसिफिक करतंय का? आपले स्थानिक कोणीही करणार नाही, आम्हाला याची पूर्ण खात्री आहे. आपण इथले मुस्लिम बांधव, हिंदू मुस्लिम खूप गुण्यागोविंदाने राहतो, त्यामुळे असल्या स्थानिक मुस्लिमांना असली कुठली गोष्ट घडणार नाही. पण बाहेरून आलेले जे त्यांनी अशा मागण्या केलेल्या आहेत का, त्यांच्या कोणत्या डिमांड या बिल्डर पूर्ण करतात का, याचा सुद्धा तपास केला पाहिजे.
राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं असून मुख्यमंत्रीपदाची देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. हा शपथविधी सोहळा रत्नागिरी भाजप कार्यकर्त्यांनी मारुती मंदिर इथं भव्य स्क्रीनवर पाहून एकच जल्लोष करत साजरा केला.
मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस.
मी फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी शपथ घेतली. विकसित महाराष्ट्राचं उद्दिष्ट नजरेसमोर ठेवून देवेंद्रजी परत आलेले आहेत आणि मला खात्री आहे की त्यांच्या या कार्यकाळामध्ये नरेंद्रजी मोदी पंतप्रधान यांना अपेक्षित असलेला विकसित महाराष्ट्र सर्वांना घडलेला दिसेल. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी देवेंद्रजी फडणवीस आपली कार्यकुशलता, आपलं नेतृत्व आणि आपली कार्यक्षमता पूर्णपणाने वापरतील असा विश्वास मला वाटतो. देवेंद्रजींच्या या नवीन टर्मसाठी त्याला भारतीय जनता पार्टी रत्नागिरीच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.
2019ला महाराष्ट्राने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये युतीसाठी कौल दिला होता आणि खरं तर देवेंद्रजी तेव्हाच मुख्यमंत्री होणं अपेक्षित होतं, परंतु तेव्हाच्या मित्रपक्षाने गद्दारी केली आणि देवेंद्रजी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापासून दूर राहिले. परंतु गेले 2.5 वर्ष एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालील, अजितदादांच्या नेतृत्वाखालील सरकारने ज्या पद्धतीने महाराष्ट्रात विविध योजना आणल्या आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर ज्या पद्धतीने तिन्ही पक्षांनी महायुती म्हणून काम केलं, आज त्याचं फळ दिसतंय की पुन्हा एकदा देवेंद्रजी मुख्यमंत्री पदाची त्यांनी शपथ घेतलेली आहे आणि महाराष्ट्र ज्यांची वाट बघत होता ते देवेंद्रजी पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेत. आम्ही सर्वजण त्यांचं अभिनंदन करतो.
सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी आज शपथ घेतलेली आहे. आम्ही रत्नागिरी दक्षिण तर्फे, महिला मोर्चातर्फे त्यांना शुभेच्छा देते आणि आम्ही लाडक्या बहिणींनी त्यांना भरभरून खूप प्रेम दिले, तसंच प्रेम यापुढेही देऊ आणि सर्वांकडून मी सगळ्यांना अभिनंदन आणि शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुख, शांती आणि ऐश्वर्य मिळवण्यासाठी महाराष्ट्रात मार्गशीर्ष महिन्यात अनेक घरात गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करण्याची परंपरा आहे. कोकणात सुद्धा मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी घटस्थापना करून देवी महालक्ष्मीचं पूजन करण्यात येतं. हे व्रत केलं असता अनेक भाविकांना सुख, समृद्धी, सुबत्ता प्राप्त झाल्याचा अनुभव आला आहे. कुटुंबातील महिला वर्ग मोठ्या भक्तिभावानं हे व्रत करून आपल्या कुटुंबासाठी प्रार्थना करतात. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. मुस्लिम समाजाचा विश्वास संपादन करण्यास आम्ही कमी पडलो, आमदार उदय सामंत यांनी व्यक्त केली खंत. विधानसभा निवडणुकीत आम्ही कमी पडलो नसून हा तर EVM machine घोटाळा, शिवसेना उबाठा गटाचे ज्येष्ठ नेते विनायक राऊत यांचा आरोप. मुकुल माधव फाउंडेशन आणि फिनोलेक्स कंपनीचे विकलांग पुनर्वसन कार्य कौतुकास्पद, जिल्हा आरोग्य अधिकारी अनिरुद्ध आठले यांचं प्रतिपादन. आणि रत्नागिरी शहरातील बांगलादेशी आणि रोहिंग्यांची तपासणी करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.